सहा दिवसाचं अधिवेशन होतं. पहिला दिवस बिना कामकाजाचा गेला. पाच दिवसात मला वाटते विदर्भातले आणि असे कुठलेही प्रश्न मार्गी लागलेले नाहीत, कारण की सर्व आमदारांना आपापल्या मतदारसंघातले अनेक प्रश्न असतात जे विधानसभेच्या सभागृहात उपस्थित करून त्याच्यावर निर्णय घ्यायचा असतो, परंतु वेळेच्या कमतरतेअभावी <clears throat> सगळे प्रश्न अनिर्णित राहिले आणि अधिवेशन आज संपणार आहे. तर एकंदरीत या अधिवेशनाची फलश्रुती काही झाली नाही असं मला वाटतं.
क्राईम कॅपिटल म्हणून नागपूरची अशी ओळख आता निर्माण होत आहे का? दिवसेंदिवस घटना गुन्हेगारीच्या वाढत आहे.
नाही, या घटना वाढत आहे, या घटनेवर नियंत्रण पाहिजे. त्यामध्ये पोलिसांसोबत जनतेने सुद्धा सतर्क राहायला पाहिजे, कारण की शेवटी कुठेही क्राईम होत असेल तो पहिले होत आहे म्हणून हा कोणाला दिसत नाही. जर तो होत आहे हा दिसला असता तर त्याला रोखलं असतं. क्राईम झाल्यानंतरच माहिती होते की हा क्राईम झाला आहे. परंतु अशा परिस्थितीत जो खुफिया विभाग राहतो पोलीस यंत्रणेचा, त्या विभागानं दक्षता घेऊन शहरामध्ये कुठे काय होत आहे या संदर्भात जर माहिती ठेवली तर जे क्राईमचं प्रमाण आहे ते कमी होऊ शकतं.
नागपूरचे सी एम आहेत, तुम्हाला असं वाटतंय की नागपूरसह विदर्भात विविध विकासाचे प्रकल्प पुढील वर्षामध्ये येणार?
सी एम नागपूरचे नाही, सी एम राज्याचे आहेत, पण ते रहिवासी नागपूरचे आहेत. त्यांचा मतदारसंघ नागपूर आहे आणि म्हणूनच नागपूरच्या आणि विदर्भातल्या जनतेला त्यांच्याकडनं अनेक आशा अपेक्षा आहे की इथल्या रोजगारांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, इथे नवीन उद्योगधंदे आले पाहिजे. ज्या नागपूर शहरामध्ये ज्या समस्या आहे त्या समस्यातनं सर्वसामान्य जनतेला मुक्तता मिळाली पाहिजे. अनेक प्रश्न आहे, एन I T C निगडीत आहे, महानगरपालिकेशी निगडीत आहे, उद्योग विभागाशी नि निगडीत आहे. या सर्व समस्यावर मुख्यमंत्र्यांकडे आशादायी नजरेने जनता पाहत आहे आणि मला वाटतं की त्यांनी या आपल्या रहिवासी क्षेत्रात तरी काम करून जनतेला न्याय द्यावा.
पाचच दिवस अधिवेशन चाललं. या विषयावर जेव्हा आशिष जयस्वाल यांच्याशी संपर्क साधला तर त्यांनी म्हटलं की विरोधक जे आहे ते कमजोर आहेत म्हणून ते फक्त पाचच दिवस, सहा दिवसच आपण चालवतोय.
आणि कसं आहे, विरोधक कमजोरपेक्षा आता मला सांगा की कुठेही अधिवेशन असतं तर त्या खात्याचे मंत्री असतील ते मंत्री उत्तर देण्यासाठी पाहिजे. ज्या मंत्र्यांकडे खातेच नाही, जसं आशिष जयस्वाल साहेबांना मंत्रिपद मिळालं, त्यांच्याकडे कोणतं खातं, त्यांना जर एखादा माणूस त्यांच्याकडे जर अर्ज घेऊन गेला तर त्यांना हेच म्हणावं लागेल ना की माझ्याजवळ आता कुठलं खातं आलेलं नाही बाबा, अधिवेशनानंतर सांग. तर ही परिस्थिती विदर्भातल्या जनतेची झाली.
ज्या मंत्र्यांच्या दालनापुढे लोक जात होते आशेनी, आपण पाहिलंच की विदर्भाच्या अधिवेशन निमित्ताने अनेक लोकांनी मोर्चे काढले, अनेक लोक आंदोलन करून झाले, अनेक लोक मंत्र्यांना भेटायला येऊन झाले. मग कुठे कृषी विभागाचे आहे, कुठे पी डब्ल्यू डीचे आहे, कुठे ऊर्जा विभागाचे आहे, परंतु या खात्यांना मंत्रीच नाही तर सांगणार कोणाला आहे? तर मला वाटते जर आशिष जयस्वालांना मन खातं मिळालं असतं तर त्या खात्याचे ते कामं करू शकले असते. पण सहा दिवस मंत्री राहूनही अधिवेशन राहून त्यांना खातच नाही मिळालं तर ते कोणतं काम करणार? त्यांनीच काही नाही केलं, त्यांना हे म्हणण्याचा अधिकारच नाही आहे.
प्रवीण दटके यांनी एन I T बरखास्त करण्याची मागणी केलेली आहे. याबद्दल.
आता दटके साहेब काय महानगरपालिकाही बरखास्त करू शकते. आता त्यांची सरकार आहे, त्यांच्या मनात जे आलं ते बरखास्त करू शकते, तर त्यांनी ते करावं.
एन I T बरखास्त व्हावी काय, यावर तुमचं काय मत?
नाही, आता त्यांची सत्ताधाऱ्यांची मागणी आहे ना. मी जर नाही म्हटलं तरी ते माझ्या नाही म्हणण्यावर थांबणार थोडी ना आहे. म्हणून सत्ता त्यांची आहे, त्यांना एन I T बरखास्त करायची आहे का, महानगरपालिका बरखास्त करायची आहे, नागपूरलाच बरखास्त करायचं आहे का, हेच विचारावर ते माझे चांगले मित्र आहे. मी त्यांच्याशी पहिले चर्चा करून घेतो आपल्याला काय काय बरखास्त करायचं आहे, मग तुम्हाला सांगतो.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रजी, चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रजी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.